यानंतर पुढील आमचे कवी आहेत rahul thackery सर.
नमस्कार. अ, सर्व रसिक आणि व्यासपीठावरील सर्वांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. अ, माझ्या कवितेचं नाव आहे मृत्युला उद्देशून. अ, माझा लहान भाऊ कॅन्सरने अ, कॅन्सरशी लढतो आहे आणि त्याला समर्पित ही कविता आहे. तसं तर प्रत्येकालाच मृत्यूचं भय असतं, पण मग त्याला कसं अ, आपल्याला त्याच्याशी लढता येईल हा विचार मनात येऊन ही कविता केली आहे. सुरुवातीचे दोन ओळी जे आहेत, माझे वडील ते पण कवी कवी होते आणि ते नेहमी मला एक कवी एक कविता म्हणून दाखवायचे. त्याचे दोन ओळी फक्त मला आठवल्या, कवितेचा संदर्भ काहीच नाही आहे. फक्त मला एवढं माहिती आहे की चिमाजी अप्पा पोर्तुगीजांशी लढत असताना त्यांनी कुठल्या तरी कवितेत हा संदर्भ होता. त्या दोन ओळींनी सुरुवात करून मग मी माझी कविता सुरू केली आहे. खबरदार जर टाच मारून येशील पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. थांब थांब, अजून मला जगायचंय, भीक मागत नाही हक्क सांगतोय. तुझ्या मालकाला त्या यमाला सांग, यावेळी शत्रू भक्कम आहे. माझी स्वप्न तुझ्या अस्तित्वापेक्षा मो-, अस्तित्वापेक्षा मोठी आहेत. परत जाणं शक्य नसेल तर वाट बघ. इथवर येण्याची हिंमत केलीस ठीक, आता मात्र एका योद्ध्याशी गाठ आहे बघ. अरे तुझी भीती कोणाला घालतोस? नामर्द तुला घाबरतात, ध्येयवेडे नाही. अनंत अडचणीचे पहाडही येथे ओशाळतात. तू तर केवळ अंत आहेस, मी तर अनंतालाही घाबरत नाही. मी लढेल, निकालाची पर्वा नाही. अस्तित्वाचा आत्माच लढाई आहे. दुर्दम्य दुर्दम्य ध्येयासाठी वेळ पडल्यास दैवावरही चढाई आहे. तुझ्या दासाला, तुझ्यासारख्या दासाला मी भीत नाही. शरीर तुझं असेल, आत्म्याचा मी मालक आहे. शरीर तुझं असेल, आत्म्याचा मी मालक आहे. नियते बेते सब झूठ, माझ्या नशिबाचा मीच संचालक आहे. चालता हो नाहीतर हकलून देईन. माझं जीवन माझं साम्राज्य आहे. मला न्यायचं तर तुला थांबावं लागेल, इथे माझ्या आज्ञेचं अधिराज्य आहे. दुसरा आणि शेवटचा पर्याय तुला मोकळा. दुसरा आणि शेवटचा पर्याय तुला मोकळा. लढायला तयार राहा, अटळ तुझा नाश आहे. असाध्य ते साध्य, अपराजित ते पराजित होईल. कारण जिंकेपर्यंत लढणं हाच माझा श्वास आहे. जिंकेपर्यंत लढणं हाच माझा श्वास आहे. Thank you.
माननीय भारत सासणे सर यांना मी नम्र विनंती करते की आपण राहुल सरांचा सन्मान करावा.